संत श्री गुलाबराव महाराज सेवा संस्थान बारोडा भक्तिधाम क्षेत्र चांदूर बाजार जिल्हा अमरावती येथे पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला रवींद्र इंगोले संस्था अध्यक्ष हे प्रमुख अतिथी होते. आमदार बच्चू कडू माजी राज्यमंत्री हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते व चंद्रकांत वानखडे शेतकरी आंदोलन विचारवंत हे या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमाला माजी आमदार बच्चू कडू व शिक्षक आमदार किरण सरनाईक काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही. यावेळी प्रफुल्लता ठाकरे विष्णुपाल स्मृती ज्ञानेश कन्या पुरस्कार त्यांच्या वतीने थोर स्वतंत्र सेनानी व सेवाप्रती एकनाथराव हिरोडकर अमरावती यांना प्रदान करण्यात आला. त्यांचे वय शंभर वर्षाच्या आसपास असल्याने त्यांना अस्वस्थ असल्याने त्यांचा पुरस्कार त्यांच्या मानसकन्या कृष्णा सखी कथा व्यास प्रगती यांनी स्वीकारला. यावेळी शहीद स्मृती पुरस्कार, उत्तम शेतकरी पुरस्कार, महिला उत्तम शेतकरी पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात शेतकरी पुरस्कार रंजना बाबासाहेब रावणकर यांना प्रदान करण्यात आला तर उत्तम युवा शेतकरी पुरस्कार अमोल विलासराव शेळके वणी बेलखेडा यांना प्रदान करण्यात आला. शहीद स्मृती पुरस्कार वीर पत्नी सरस्वती ओंकारराव मासोदकर अमरावती यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यासह राज्यातून चांदूर बाजार येथे गीता जयंती निमित्त श्री संत गुलाबराव महाराज यांच्या दर्शनाकरिता मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. तर या पुरस्कार सोहळ्याला सुद्धा या कार्यक्रमात उपस्थिती दर्शविली. यात पंढरपूर वारकरी प्रकाश दिवे व मोठ्या प्रमाणात वारकरी समुदायाचे भक्त व भागवतकार उपस्थित होते. Rajeshwar Ghormode, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.